जेव्हा तुमच्यासाठी कोणीच नसते आणि तुम्ही एकटे असता तेव्हा हे नक्की ऐका. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणे हे कधीच हारत नाही. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात आणि साध्य करतात. जर आयुष्यात खरंच जिंकायचं असेल तर निंदाखोरांकडे दुर्लक्ष देखील करता आलं पाहिजे, कारण ते तुमचे मनोबल हे संपवल्याशिवाय दुसरं काहीही करू शकत नाही. ते तुम्हाला कधीच प्रेरणा देत नाही. पहा, सोनं ठेवायला लॉकर हा सहज मिळू शकतो, पैसे ठेवायला बँक सहज मिळू शकते, पण मनातील गोष्टी सांगायला योग्य माणूस मिळणं याला खूप भाग्य लागतं. नाही तर अनेक जण आपल्या मनाच्या गोष्टींचा फायदा उचलायलाच असतात. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं मिळतं, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे अडचणींना कधीही घाबरू नका. संपर्कातल्या लोकांना पारखताना स्वतःच्याच नजरेने पारखा. दुसऱ्यांनी दिलेला चष्मा घालून पारखल्यास बऱ्याचदा त्यांची खरी ओळख होतच नाही आणि आपण अशी चांगली लोकं गमावून बसतो. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आणि आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे मात्र यावर आपलं यश हे अवलंबून असतं. बऱ्याचदा कोंबडा कितीही खाली किंवा पाठीखाली झाकून ठेवला तरी तो आरवतोच, तसंच सूर्य देखील कितीही झाकला तरी तो दुसऱ्या दिवशी उगवतोच. तसेच रात्रीनंतर हा दिवसही येतोच. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अपयशानंतर यश हे येणारच. रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या विचारांची पाठराखण हे काहीही कामाचे नसते. स्वतःच्या विचारानुसार चालाल तर योग्य मार्गावर जाल. लोकांचा विचार करत बसाल तर रस्ता भटकाल आणि इतरांचा विचार करून जीवनामध्ये मागेच राहाल. भावनांचा आणि वेदनांचा कधीच हिशोब लावता येत नाही. त्या त्यांच्या असतातच, त्यांनाच त्या कळतात. अट्टहासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैर्य भावनाच ही माणसाला अनेकदा मागे ठरवते आणि हरवते देखील. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हारलो आहे हे आयुष्यभर देखील उमगत नाही. शोधून प्रेम करणारी व्यक्ती सापडत नसते. नशिबात असेल तर देव त्या व्यक्तीची भेट करून नक्कीच देतो, त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात आणतोच. त्यामुळे सांभाळून घेणारी व्यक्ती आयुष्यात जर असेल, कोणत्याच भीतीची अजिबात त्यावेळेस गरज नसते. अशा व्यक्तींना सांभाळायला शिका. प्रत्येक गोष्टीची किंमत फक्त दोन वेळाच समजते, एकतर ती मिळण्यापूर्वी आणि दुसऱ्यांदा ती गमावल्यानंतर. गमावल्यानंतर मधल्या काळात तिची काहीच किंमत नसते. वाईट कोणीच नसतं. जीवनात अशीही वेळ येते की माणूस कितीही खरा आणि चांगला वागला तरी तो कधीकधी स्वतःला सिद्ध करू शकला नाही म्हणून तो खोटा आहे असं नाही. तो कोणाच्या तरी मनासारखं न वागल्यामुळे तो वाईट ठरतो हे नक्की. आयुष्यात येणारे जाणारे खूप लोक असतात, पण कोणत्याच परिस्थितीत कारण न देता थांबणारे लोक हे खूप कमी असतात आणि अशी लोकच यशापर्यंत पोहोचतात.
कधीकधी एकांत पण गरजेचा असतो, कारण गर्दीमध्ये माणूस कधी हरवून जातो हे त्यांचं त्यालाही कळत नाही. त्यामुळे स्वतःला जर शोधायचं असेल तर एकांत गरजेचाच असतो. ठेच तर लागतच राहील, ती सहन करायची हिंमत ठेवा. कठीण प्रसंगात साथ देणाऱ्या माणसांची देखील किंमत ठेवा. आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार लाखमोलाची आहे, फक्त तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते. आयुष्यात सोनं व्हावं, राख तर सर्वांचीच होते मेल्यानंतर. आयुष्य अनुभव घ्यायला लाखो पुस्तके लागत नाही, पण लाखो पुस्तके वाचायला मात्र अनुभवच लागतो. तितका वेळही देणे गरजेचं असतं. काम करण्यासाठी नाव लागलेच किंवा लागतेच असे नाही, पण नाव कमवण्यासाठी मात्र काम करावे लागते. पिंजऱ्यात ठेवलेली पाखरं आणि बंधनात ठेवलेली माणसं आयुष्यात कधीच आपली होत नसतं. ज्या पायांना पूर्वीपासून ऊन, वारा, पाऊस, पाणी यांच्याशी संघर्ष करण्याची सवय असते, अशी पावले शेवटपर्यंत ही कधीही थकत नाहीत. ते नेहमी संघर्षच करत राहतात. विराट वटवृक्षाचे रूप धारण करायला कितीतरी ऊन स्वतः सोसावं लागतं, तेव्हा कुठे शीतलता ही दुसऱ्यांना देता येते. जर तुम्ही त्या व्यक्तीचा शोध घेत असाल ज्याने तुमचे संपूर्ण आयुष्य बदलले असेल किंवा बदलणार आहे, तर तुम्ही स्वतःला आरशात पहा. मन ओळखण्यापेक्षा मन जपणारी माणसं हवी, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते, तर जपणूक ही आयुष्यभरासाठी असते. कधीतरी स्वतःलाही पारखता आलं पाहिजे. ज्या अपेक्षा आपण दुसऱ्यांकडून केल्या जातात त्या स्वतःला पूर्ण करता येतील का हे देखील पाहावं आणि स्वतःला विचारून पाहावं, त्याचं उत्तर मिळतं का? सन्मान लक्षात ठेवला तर अहंकार वाढतो आणि सन्मान करणारा लक्षात ठेवला तर कृतज्ञता वाढते. लक्षात ठेवा, कठीण रस्तेच तुम्हाला नेहमी सुंदर ठिकाणी पोहोचवतात. आपण हरवण्यापेक्षा किंवा हरवण्यासारखं आयुष्यात जरूर घडवायला हवं, कारण अशा स्थळावरून परतताना माणूस माणूस राहत नाही, तर परतून येतं ते म्हणजे चैतन्य. वाऱ्याने उडून दिलेल्या पाचोळ्याला आपण कुठे पडावं, कसं पडावं हे माहीतच नसतं. जमिनीवर पडावं की पाण्यावर पडावं असं काहीही मत त्याने ठरवलेलं नसतं. ओळखी केल्याने सौख्या इतकाच त्रास पण होतो. एखाद्याची ओळख होते व नाविन्याला चटावलेली माणसाचे मन देखील माणूस हरवून बसतो. त्या ओळखीचाच विचार करत बसतो. शेवटी ही ओळख इतकी वाढत जाते की त्या ओळखीचेच बंधन होते आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने आपण त्या व्यक्तींमध्ये गुंतून जातो. त्या व्यक्तीच्या वागण्यात काही जरी फरक झाला, आपण त्याचीच काळजी करत बसतो. आता हा असा का वागला आणि हा असा का बदलला.
पाठीला चमत्कारिक ठिकाणी खाज सुटावी, आपला हात वर पोहोचतच नाहीत, मग अशा वेळेस आपण काय करतो? दुसऱ्याला नक्की जागा सापडतच नाही, अशी अवस्था जीवनातही बऱ्याचदा होते बरं का. वाईट वेळ ही कधी कधी मजेदारही असते. जेव्हा जेव्हा ती येते ना, तेव्हा तेव्हा मतलबी माणसं आपोआप आपल्या आयुष्यातून ही बाजूला निघून जातात. त्यामुळे वाईट वेळ ही जीवनामध्ये येणं खूप गरजेचं असतं. आनंद हा पैशांवर नाही तर परिस्थितीवर अवलंबून असतो. एक मुलगा फुगा घेऊन देखील खुश होतो आणि एक मुलगा जो दुसरा मुलगा असतो तो विकून खुश होतो आणि तोच तिसरा मुलगा ते फोडून खुश होतो. सल्ला हे असं सत्य आहे जे आपण कधी गांभीर्याने नाही ऐकत आणि स्तुती एक असा धोका आहे ज्याला आपण पूर्ण मन लावून ऐकतो आणि त्याची खिल्ली उडवतो. आपुलकीच्या शब्दांनी माणसाच्या मनातील जखम ही बरी होते. आपुलकीच्या स्पर्शाने मनातील आजार देखील बरे होतात. आपुलकीच्या सहवासाने मन हे निरोगी देखील राहते आणि आपुलकीची साथ मिळाली तर माणूस मनाने कधीच आजारी पडत नाही, तो एकमेकांच्या सन्मानाने जगतो. आयुष्य जीवन म्हणजे एक खेळाचं मैदानच आहे. या मैदानात प्रामुख्याने खेळला जाणारा खेळ म्हणजे कबड्डी. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. समजूतदारपणा हा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून देखील घेतात. त्यामुळे अशा लोकांना ओळखता आलं पाहिजे. पुस्तकातील पाने वाचून त्यातील कथानक समजलेही, पण माणूस समजायला त्याची व्यथा वाचताही आली पाहिजे. नातं कोणतंही असो, त्या नात्याची सुरुवात खरं बोलून करावी. यामुळे दोन व्यक्तींमधील गैरसमज, एकमेकांवरचा विश्वास हा अतूट होऊन जातो. नातं मजबूत होतं. आपण खोटं बोलून फक्त काही काळ दुसऱ्याला जिंकू शकतो, कायमस्वरूपी नाही. शब्दांना तापमान नसते बरं का, पण ते थंडावाही देतात आणि अर्थ अंतर्बाह्य जाळूनही टाकतात. शून्य आणि वर्तुळ दिसायला हे सारखेच असतात, तरी दोघांमध्ये फरक आहे बरं का. शून्यात आपला एकटेपणा असतो आणि वर्तुळात ही आपली माणसं असतात. त्या व्यक्तीसोबत खोटं बोलू नका जी व्यक्ती तुमचं खोटं बोलण्यावर सुद्धा विश्वास ठेवते, तुम्हाला आपलं मानते. ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवलेच आहे अशांसमोर स्वतःला कधीही सिद्ध करायला जाऊ नका. त्याचा काहीही अर्थ नाही होत किंवा त्याचा काहीही उपयोग होत नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतात, कारण त्यांनी तुम्हाला आपलं मानलंच नसतं. आत्तापर्यंतच्या प्रवासात आयुष्याने एक गोष्ट मात्र अगदी छान शिकवली. अडचणीच्या काळात साथ दिलेले हात हे सोडायचे नसतात आणि जिथे किंमतच नाही तिथे हात देखील जोडायला जायचे नाही.
पाण्यातच वीज असते, त्याला फक्त गतीची गरज असते. ताकातच लोणी असते, त्याला फक्त घुसळण्याची गरज असते. अशी कितीतरी जीवनाची उदाहरणं असतात. सुखसुद्धा माणसाच्या स्वतःजवळच असते, त्याला फक्त शोधण्याची गरज असते आणि ती ताकद स्वतःमध्येच असते. जेव्हा स्वतःमधील कला स्वतःला सिद्ध करायला मदत करते ना, तेव्हा आपल्यासाठी अनोळखी जगणारे जग किंवा असणारे जग देखील आपले आपल्या कलेबरोबरच आपल्या साधने करणाऱ्यासुद्धा सलाम करणारे ठरते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.